आता बातमी आहे गडचिरोलीमधून. गडचिरोली पोलीस आणि महाराष्ट्र गृह विभागाच्या माओवाद विरोधातील लढाईला आजवरचं सर्वात मोठं यश प्राप्त झालंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या समोर नक्षलवादी भूपतीनं आत्मसमर्पण केलंय. भूपती हा माओवाद्यांचा ब्युरो मेंबर तसंच सेंट्रल कमिटी मेंबर देखील होता.
मुख्यमंत्री साहेबांसमोर आत्मसमर्पण केले.
तर आपल्या 61 सहकाऱ्यांसह गडचिरोली पोलिसांसमोर त्यांना आत्मसमर्पण केलंय.
हा मागील 40 वर्षांपासून माओवादी संघटनेमध्ये कार्यरत होता. महाराष्ट्र शासनाने 60 लाख बक्षिसांसह सर्व राज्यांमध्ये मिळून भूपती उर्फ सोनू याच्यावर एकूण 5.5 कोटी रुपयांपेक्षा अधिक बक्षीस जाहीर केले होते.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासमोर आत्मसमर्पण करणार अशी अट भूपतीने घातली होती.
ज्यांनी आत्मसमर्पण केलंय त्या सर्वांना मी सांगू इच्छितो, तुम्ही भारतीय संविधान स्वीकारलेलं आहे, संविधानाच्या मुख्यधारेत आला आहात. आता याच संविधानाने तुमच्याकरता जो न्याय अपेक्षित केलेला आहे तो न्याय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम राज्यातलं सरकार केल्याशिवाय थांबणार नाही. या ठिकाणी आत्मसमर्पण करणाऱ्या प्रत्येक माओवाद्याचं उचित आणि उत्तम पुनर्वसन झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.